काय झाडी काय डोंगर, पन्नास खोके एकदम ओके असं म्हणत ज्यावेळी उद्धव ठाकरेचं सरकार होतं त्यावेळी एकनाथ शिंदेची प्रचंड जोरदार चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रंगली होती. आणि तेव्हापर्यंत एकनाथ शिंदे हे नाव कदाचित प्रत्येक महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या मुखात नव्हतं, परंतु उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर संपूर्ण महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला एकनाथ शिंदे कोण आहे हे कळालं. त्याच एकनाथ शिंदेचा जीवन प्रवास आणि राजकीय प्रवास आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना आव्हान देऊन भाजपच्या मजबूत पाठिंब्याच्या जोरावर मुख्यमंत्रीपदी आरूढ झालेल्या एकनाथ शिंदे यांचा राजकीय प्रवास अत्यंत रंजक आहे. ठाण्यातील रिक्षा चालक ते राज्याचे मुख्यमंत्री असा एकंदरीतच त्यांचा प्रवास आहे. नव्वदच्या दशकात बाळासाहेब ठाकरे यांच्या आक्रमक भाषणांनी प्रभावित झालेल्या एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत काम करणे सुरू केले. आनंद दिघे यांचे बहुमूल्य मार्गदर्शन आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदे यांची राजकारणातली घोडादौड सुरू झाली. सुरुवातीला ठाणे महानगरपालिका आणि नंतर सलग वेळा चार वेळा विधानसभेचे आमदार म्हणून त्यांनी काम केलंय. कोपरी पाच पाखाडी हा त्यांचा विधानसभा मतदारसंघ आहे. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक पदासाठी एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांना उमेदवारी मिळाली. त्या निवडणुकीत त्यांनी विजयाचा गुलाल उधळला. दोन हजार एक साली त्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या सभागृह नेतेपदी निवड केली, त्यांची निवड झाली. दोन हजार एक ते दोन हजार चार अशी सलग तीन वर्षे त्यांनी सभागृह नेते म्हणून काम पाहिलं. या काळात केवळ स्वतःच्या वार्डापुरते अथवा महानगरपालिकेपुरते मर्यादित न राहता त्यांनी संपूर्ण जिल्हा पालथा घातला. त्यामुळे जिल्हाभरातील शिवसैनिक त्यांच्याशी जोडले गेले. त्यांच्या कामाचा धडाका पाहून बाळासाहेब ठाकरे यांनी दोन हजार चार साली त्यांना विधानसभा निवडणुकीचे तिकीटच दिले. ठाणे विधानसभा मतदारसंघातून ते मोठ्या मताधिक्याने निवडून सुद्धा आले. आमदार झाल्यानंतर पुढच्याच वर्षी त्यांची शिवसेनेच्या ठाणे जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केल्या गेली. जिल्हा प्रमुख आणि आमदार या दोन्ही पदावर नियुक्ती झालेले शिवसेनेतले ते पहिलेच नेते ठरले. जनतेच्या प्रश्नाला सातत्यानं जनतेच्या प्रश्नाला सातत्यानं पाठिंबा देत राहिल्याने दोन हजार नऊ, दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणीस अशा विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी विजय संपादन केला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना नेतृत्वाने विरोधी पक्षात बसण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यावेळी एकनाथ शिंदे यांची राज्याच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली.
त्यानंतर एका महिन्याने शिवसेना सत्तेत सहभागी झाल्यामुळे एकनाथ शिंदे यांची विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा देऊन मंत्रिपदाचा कारभार त्यांनी हाती घेतला. भाजपच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये सामील झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आली. एस एस आर डी सीचे पुनरुज्जीवन, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग, क्षमता विस्तार, वांद्रे वारसोवा सी लिंक, ठाणे बोरिवली भुयारी मार्ग, शीळ कल्याण रुद्रीकरण इत्यादी महत्त्वाच्या प्रकल्पावर शिंदे यांनी काम केलं. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात सात ते आठ महिने त्यांनी आरोग्यमंत्री म्हणूनही काम पाहिलं. महाविकास आघाडी सरकार कोरोना काळातही उत्तम काम करीत असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर नाराज होऊन चाळीस आमदारासह एकनाथ शिंदे बाहेर पडले. उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व अमान्य करून खरी शिवसेना आमचीच आहे असा दावा त्यांनी केला. पुढे निवडणूक आयोग आणि न्यायालयात देखील दीर्घकाळ हा संघर्ष सुरूच राहिला. निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल देत शिवसेना पक्षनाव आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिलं. दरम्यान भाजपच्या साथीने तीस जून दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता सलग दोन हजार चोवीस ला सुद्धा विजयाचा गुलाल उधळत ते उपमुख्यमंत्री या पदावर आरूढ झाल्याचं दिसून येते आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे या नावाची चर्चा होताना दिसते. एकनाथ शिंदे तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून आवडतात की उपमुख्यमंत्री म्हणून आवडतात हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि त्यांच्याबद्दल जर तुम्हाला अजून काही माहिती असेल तर ती माहितीसुद्धा आमच्या चॅनलला प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.